कुणाल कामराचं ह्याच्या अगोदर मी कसलाही शो बघितला नव्हता किंवा तशी काय ओळख पण नव्हती जी काय आपल्याला आपण जे बघतो ते टी व्हीवर पण कालपासून मी जे त्याचं कंटेंट बघतोय तो आपल्या देशावर गरोदर महिलांवर बीफ खाण्यावर अशा सगळ्या गोष्टींवर म्हणजे नको त्या गोष्टींवर हा विकृत माणूस हा बोलत असतो मला असं वाटतं की ही जी कीड आपण पाळतो आहे ना महाराष्ट्रामध्ये ह्याना कुठेतरी थांबवलं पाहिजे तुम्ही कॉमेडी करा ना तुझ्या कॉमेडीला कोण इकडे भीक घालतो पण तू आमच्या आस्थेवर बोललास आमच्या नेत्यांवर बोललास आणि ज्या भाषेत तू बोलायला पाहिजे ना ते गपचूप तुझ्या त्या चौकटीमध्ये बोलायचं नको ती भाषा वापरायची नाही नको ते शब्द वापरायचे नाही ना? आणि म्हणून मी सांगितलं जिथे दिसेल तिथे त्याला फटके घालणार अहो तो त्याला दे देश सोडावं लागेल ही काय साधी सोपी गोष्ट नाही आम्ही काय सोडणार नाही अशा कुठल्या गोष्टी सहन केल्या जाणार नाही तर ना। त्याचाच ना। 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 फंटर आहे तो हे असे बीफ खाणारे पार्ट्यांना प्रमोट करणारे हे असेच तर आदित्य ठाकरेला लागतात ला त्याच्या पलीकडे आदित्य ठाकरेचे विचार काय हे असे कुठल्याही गोष्टीवर प्रमोट करणारे कंटेंट बनवायचं चांगला बनवा ना ही ते केस संविधानाप्रमाणे डिफॉमेशनची होते ते त्याला मान्य आहे का आणि त्याला आम्ही का उत्तर देऊ त्यांनी पहिली माफी मागावी आणि त्याच्यावरती एफ आय जी काय त्याच्यावर केस होईल ते आम्ही आता पोलिसांकडे जे काय आम्ही मागणी करतो ती करतोय आहे अरे बाबा तू आमच्या आस्थेवर हात घालणार तर आम्ही तुला सोडणार का कोण आहेस तू काय संबंध तुझा तू तु तु तुझी चौकटीत राहून कॉमेडी कर ना तुला कोण नाही म्हणत पण तू आमच्या आस्थेवर असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा लोकसंवाद लाईव्ह यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा